नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Satish Appa Taware. मी आज गंगाधाम चौक मार्केट येथे उभा आहे. आज तुमच्या समोर एक महानगरपालिकेची विद्युत विभागाची किंवा पथ विभागाची चूक आणून देतो. आपण पाहताल, गंगाधाम चौकापासून आनंदनगर मार्केटकडे जाणारे सर्व पथदिवे बंद आहेत आणि इकडे जिकडे मोठे मोठे साईट चालू आहेत बिल्डर लोकांच्या, तिकडे पूर्ण झगझगाट आहे. म्हणजे श्रीमंतांकडे झगमगाट आणि गरिबांकडे अंधार असा प्रकार चालू आहे. हे बघा, पूर्ण रस्ता अंधारात आहे, पूर्ण रस्ता अंधारात आहे. जेव्हा की इकडे पथदिव्याची पूर्णपणे गरज आहे. जाणून बुजून ज्या भागात गरीब नागरिक राहतात तिथेच पथदिव्याची गरज आहे. लहान मुलं खेळत असतात, वृद्ध माणसं चालत असतात. जाणून बुजून अनेक वेळा असा प्रकार घडलेला आहे. जाणून बुजून पथदिवे गरिबांच्या रस्त्यावरची बंद करतात. आता त्याबाबत पुन्हा एकदा तक्रार देणार आहे महानगरपालिकेकडे, पथ विभागाकडे, विद्युत विभागाकडे. त्यांनी दखल नाही घेतली तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभे करण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.